City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रोहणी व हिरापूर खंड एक व हिरापूर खंड दोन येथून अवैध रेती तस्करी जोमात, तर महसूल व पोलीस विभाग मात्र कोमात. राळेगाव तालुक्यातील रोहणी व हिरापूर खंड एक व हिरापूर खंड दोन वर्धा नदीत दरवर्षी करोडो रुपयांचा महसूल रेती आलेली असते. याचाच फायदा घेत सदर हिरापूर खंड एक, हिरापूर खंड दोन व रोहिणी या घाटामधून मध्यरात्रीच्या सुमारास अवैध विना रॉयल्टी रेतीची तस्करी खुलेआम चालू असते. संबंधित विभागाकडून सतत दुर्लक्ष होत असल्याने रेती तस्कर याचा जबरदस्त फायदा घेताना दिसत आहेत. या रेती तस्करामध्ये काही दलाल सुद्धा त्याचा स्वतःचा फायदा करून घेताना दिसतात, अशी जनता बोलताना दिसत आहे. रेती तस्करांचे जुगाड लावून देण्यामध्ये काही दलाल सुद्धा सक्रिय आहेत आणि या रेती तस्करीमध्ये तस्कराचा फायदा आहेच, परंतु दलालाचा सुद्धा त्यांच्यापेक्षा फायदा आहे, अशी गावातील जनता बोलताना दिसत आहे. हे रेती तस्कर रात्री मध्यरात्री वेगाने रेतीची तस्करी करताना आजूबाजूच्या खेडेगावामधून सात ते आठ हजार रुपयाप्रमाणे रेती टाकत आहेत. पूर्णपणे पांदन रस्ते खराब झालेले आहेत, परंतु त्यांना काहीही जनतेचे देणे घेणे नाही. मात्र रेती तस्कराचे म्हणणे आहे की आमचे कोणीही काही वाकडे करू शकत नाही. आम्ही गावापासून तालुका आणि जिल्हा स्तरापर्यंत सर्व बांधलेले आहे, त्यामुळे आम्ही खुलेआम रेती आणू शकतो. आम्ही सर्व लोकांना दावणीला बांधलेलं आहे, त्यामुळे आमचं कोणीही काही करू शकत नाही. आम्ही रेती आणणार, तुम्हाला काय करायचे ते करा, आमचे कोणीही काहीही करू शकत नाही. मात्र महसूल विभाग याकडे डोळेझाकपणा का करतो हे न समजणारे कोडे आहे. याकडे राळेगाव तहसीलदार यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन रेती तस्करावर कार्यवाही करावी, अशी जनता बोलताना दिसत आहे. हे मात्र विशेष. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.
राळेगाव तालुक्यातील रोहणी घाटावरून खुलेआम दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीसला खुलेआम रेती उपसा करताना मात्र महसूल विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे.